जीवनविद्या आणि सद्गुरूंचं एक वाक्य आहे, स्वतःचा अहंकार चेपा आणि दुसऱ्यांचा अहंकार जपा. आता दुसऱ्यांचा अहंकार जपा म्हणजे काय? त्याला योग्य तो मान द्या, डोक्यावर नका बसू. डोक्यावर बसवणं सांगत नाही सद्गुरू, योग्य तो मान. प्रत्येकाला एक मान असतो ना, हे खूप महत्त्वाचं असतं. मान द्यायचं म्हणजे डोक्यावर चढवायचं नाही आहे. आता आमच्याकडे कचरा नेण्यासाठी एक माणूस येतो. बहुतेक ठिकाणी आपण काय म्हणतो, कचरेवाला आलाय. आमच्याकडे आम्ही असं म्हणत नाही, आम्ही त्याचं नाव घेतो. अरे अजय आलाय हां, असं सांगतो. त्याला बरं वाटतं की आपलं नाव घेतलं, आपली विचारपूस केली. पण हा मान देणं आहे त्याला. तो जे काम करतो ते सगळ्यात महत्त्वाचं काम आहे खरं म्हणजे. तो नाही आला तर काय हाल होतं. म्हणून कोणताही माणूस कमी नाही आहे, प्रत्येक काम महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी व्यवस्था आहे. मग ह्या कामाला तुम्ही मान दिला पाहिजे ना. प्रत्येकाला योग्य तो मान देणं, ह्याला म्हणतात इगो जपणं, अहंकार जपणं. आणि अहंकार चेपायचा म्हणजे कोणी येऊन तुमच्या टपलीत मानून द्यायचं असं नाही. अहंकार चेपणं म्हणजे नम्रता. तू नम्र व्हायला पाहिजे. नम्र झालास तरच तू जोडू शकतो माणसांना.
आपल्या मागच्या गप्पा झाल्या होत्या तेव्हा तुम्ही एक सांगितलं होतं की हॉटेलमध्ये गेल्यानंतर गर्दी असेल किंवा जनरल पण वेटरला गेल्या गेल्या त्याचं नाव विचारायचं आणि त्याला नावाने हाक मारायची, किती गर्दी असली तरी तो तुमची ऑर्डर लवकर आणून देईल.